नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही सगळेजण? तर हा आमचा यूट्यूबचा पहिलाच video आहे. मी आशा करते आपली महाराष्ट्राची जनता आपल्याला पाठी सोडणार नाही, निराश करणार नाही. तुम्ही या व्हिडिओला खूप प्रेम दाखवशाल, खूप सपोर्ट दाखवशाल, मी अशी आशा करते. मी माझ्या आईला म्हटलं, सगळी लोकं आजकाल यूट्यूबवर video बनवत आहेत, पुढे जात आहेत, तर आपण तरी का पाठी राहावे, म्हणून मी माझ्या आईला खूप आग्रह करून video बनवायला सुरुवात केली आहे. तर आज आम्ही बनवणारी साधी सोपी शेपूची भाजी. तर पहिला कढईत तेल गरम केले, ठेचलेलं लसूण टाकलं, बारीक चिरलेली मिरची टाकली आणि शेपूची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून टाकली. शेंगदाण्याचं कूट टाकलं. शेंगदाण्याच्या कुटासाठी शेंगदाणे तव्यावर भाजून घेतले आणि मिक्सरला वाटले. नंतर भिजवलेली मुगाची डाळ टाकली आणि मीठ टाकले. त्याला मस्त परतवून घेतले आणि वाफेवर शिजवले. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी मस्त तयार झाली आहे. तर मी आशा करते ही तुम्हाला रेसिपी खूप आवडेल. आणि तुम्हाला कसं वाटलं आमचा पहिला video, पुढची रेसिपी आम्ही कशाची बनवावी, तर प्लीज तुम्ही आम्हाला हे कमेंट करून कळवा, म्हणजे आम्हाला पण थोडं तरी वाटेल. मला माहिती आहे आपली महाराष्ट्राची पब्लिक आपल्याला निराश करणार नाही. तर धन्यवाद.